Nashik येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात दिनांक तेवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान वाणिज्य विभागाच्या वतीने कॉमर्स फेस्टिवल अत्यंत उत्साहाच्या व जोशपूर्ण वातावरणात संपन्न झालं. समारंभाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर संजय सानप होते. याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून मार्गदर्शन करताना प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांनी वाणिज्य विभागाने नियोजनबद्ध कॉमर्स फेस्टिवलचे उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल प्राध्यापक व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. अशा उपक्रमातून विद्यार्थ्यांना नवीन प्रेरणा व दिशा मिळेल. अनेक व्यावसायिक संधी विद्यार्थ्यांना खुणावत असल्याने त्याकडे विद्यार्थ्यांनी सकारात्मक पाहावे असे सांगितले. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून झाली. याप्रसंगी उपप्राचार्य दिलीप कुटे, वाणिज्य विभाग प्रमुख प्राचार्य डॉक्टर धीरज झालटे, फेस्टिवलच्या समन्वयक प्राध्यापक हेमलता दराडे, डॉक्टर रुपाली सानप, डॉक्टर अर्चना हट्टे, प्राध्यापक वैशाली वाघ, प्राध्यापक रोहिणी भालेराव, प्राध्यापक महेश आव्हाड, प्राध्यापक रेश्मा कुटे, प्राध्यापक नवनीत कौर धांडायल यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक हेमलता दराडे यांनी तीन दिवसीय फेस्टिवलच्या उपक्रमाची सविस्तर माहिती अहवाल सादर करून दिली. वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर धीरज झालटे यांनी प्रास्ताविक करताना सांगितलेली विद्यार्थ्यांना जीवनात सक्षमपणे उभे करण्यासाठी व त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम घेतले जात आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौरभ जगताप या विद्यार्थ्याने खास शैलीत करून कार्यक्रमात रंगत आणली, तर आभार सुहानी गवते हिने मानले. समारोप प्रसंगी फेस्टिवलमधील पोस्टर सादरीकरण स्पर्धेतील विजेती तृप्ती मिस्किन, उपविजेता शंतनू मंडलिक, मुलाखत कौशल्य स्पर्धेतील विजेते अनुष्का कुलकर्णी, आरती पगार, ॲडव्होकेट मॅड शो स्पर्धेतील विजेते आरती सांगळे, कुणाल बच्छाव, प्रश्नमंजुषा स्पर्धेतील विजेते पिक्रोज group, Marigold group, Miss Commerce Aarti Sangle, Mister Commerce Durvesh Gadkari यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, पारितोषिक व गुलाब पुष्प देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य व वाणिज्य विभाग प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वाणिज्य विभागातील सर्व प्राध्यापक तसेच निलेश आहेर, तन्मय कासार, अक्षदा बोडके, गोकुळ काकड, रोशन सावंत, जयेश चित्ते, अश्विनी कंकल, ऋषिकेश कोठुळे, काजल गांगुर्डे, निकिता वाघ, प्रांजल खान, वेदांत देवळीकर, सुहानी गवते, साक्षी गांगुर्डे, विष्णू महाजन, प्रांजल खान, सुयश मराठे, पूजा दुसाने, श्रद्धा सांगळे, साक्षी अहिरे, जगदीश महाजन, श्रुती विचारे, संस्कृती लहानगे, गौरव शिंदे, रोशन शेवरे आदी विद्यार्थी प्रतिनिधींसह कार्यालयीन अधीक्षक राजेंद्र तिवडे, सोमनाथ धात्रक, विष्णू बलक, छाया वाघ आदींनी परिश्रम घेतले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.